ज्येष्ठ समाजसेवक, नामवंत उद्योजक, दानशूर व्यक्तिमत्व मारुतीशेठ गणपत पडवळ यांचा चौऱ्याहत्तरावा वाढदिवस राबगाव सुधागड इथं रविवारी म्हणजेच आठ डिसेंबर रोजी रक्तदान शिबिरासह विविध विधायक, लोकोपयोगी आणि सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला. या उपक्रमाच्या यशस्वी नियोजनात श्री वरदायिनी क्रीडा मंडळ राबगावनं विशेष पुढाकार घेतला. यावेळी रक्तदान शिबिरासह नेत्रचिकित्सा शिबिर देखील घेण्यात आलं. याबरोबरच रायगड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा राबगाव यांच्या मागणीच्या अनुषंगानं मारुतीशेठ पडवळ यांच्याकडून प्रथमोपचार पेटी यावेळी भेट देण्यात आली. तसंच शाळेतील विद्यार्थ्यांचा रक्तगट देखील यावेळी तपासण्यात आला. या शिबिरात रायगड जिल्हा रक्तपेढी अलिबागचे डॉक्टर दीपक गोसावी आणि त्यांची टीम, नेत्रचिकित्सा वैद्यकीय अधिकारी यांचं सहकार्य लाभलं. दरम्यान जिल्हा विधी सेवा chief defence counsel advocate Shekhar Kamthe यांनीही मार्गदर्शन केलं.
तर
आज तुमचा वाढदिवस आहे. सर्वप्रथम वाढदिवसाच्या आपणाला शुभेच्छा. सामाजिक बांधिलकीच्या दृष्टिकोनातून जो उपक्रम आपण राबवला आहे रक्तदान शिबिर, काय सांगाल? आयोजकांबद्दल काय सांगाल? एकूणच कार्यक्रम कसा होता, कसं वाटलं?
माझ्या वाढदिवसानिमित्त आज गावकऱ्यांनी जो कार्यक्रम ठेवलेला आहे, मला खरोखर भरपूर आनंद होतो आहे आणि सतत हा आठ वर्ष सतत हा चाललेला आहे कार्यक्रम आणि याच्यामध्ये रक्तदान शिबिर, परत डोळे तपासणी असल्यामुळे ते मला पण भरपूर आनंद होतो आहे आणि मी माझ्या गावासाठी काहीतरी मी करतो आहे, याच्यामध्ये मला भरपूर मनामध्ये चांगली इच्छा पूर्ण होते. अजून मला माझ्याकडून त्यांनी इच्छा घेऊन घ्या घ्याव्या.
त्या पूर्ण करणार तुम्ही?
हो, पूर्ण करणार.
शेठना माझ्या मनापासून खूप खूप शुभेच्छा.
काय सांगाल, कसा उपक्रम झाला?
उपक्रम चांगल्या प्रकारे झाला, दिसत नाही तरी मला खूप आनंद होतो आहे. जरी डोळ्यांनी दोन्ही डोळ्यांनी मला दिसत नाही आहे, पण मला ह्या कार्यक्रमाबद्दल सर्व ज्या ज्या वेळेला शेठचा कार्यक्रम असतात त्या त्यावेळी मी हजर असतो. पण त्यांना आणि कधी पण मला काय कुठलीही मदत लागली तरी मला नाही बोलत नाही, पण त्याच्याबद्दल मला खूप आनंद होतो आहे.
माझं नाव स्मिता गणेश भोईर. मी या गावची आशा कार्यकर्ती आहे ग्रामपंचायतची. आणि आज जो वाढदिवस झाला चौऱ्याहत्तरवा, हे माझे काकाच आहेत पडवळ शेठ. त्यांनी सुरुवातीपासूनच म्हणजे जसे पण ते का काम म्हणजे व्यवस्थित उद्योगपती होते आहेत तोपर्यंत तिथपासून अगदी गावाची कुठलीही मागणी असो, एक आमचे गावाचे मंदिर असो, कुठला कार्यक्रम असो, अगदी आवर्जून उपस्थित असतात. आणि कुठला कुठलीही हाक त्यांना मारली तर ते साथ देतातच देतात. आणि आज जो कार्यक्रम ठेवला आहे इथं म्हणजे वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर, नेत्रदान शि नेत्र तपासणी आणि नेत्र जे शस्त्रक्रिया होणार आहे ती आणि मुलांचे रक्तगट, मुलांचे रक्तगट हे कुठंही अजून कॅम्प झाला नाही, हा आपल्या इथं पहिल्यांदा ठेवला, ही चांगला उपक्रम आहे. कारण का मुलांचा रक्तगट होणं गरजेचं आहे आणि जो एकदा केला की तो म्हणजे कायम राहते, त्याच्यामुळं मुलांनाही चांगली चांगली आज या ठिकाणी जो हा उपक्रम केला आहे तो चांगला आहे. आणि ह्यांच्या वाढदिवसानिमित्त ठेवला आहे हा, म्हणजे रक्तदान शिबिर नेहमीच असतो, पण रक्त रक्तगट तपासणी आणि नेत्रदान शिबिर हा पहिल्यांदा ठेवला आहे. त्याच्यामुळं अगदी मनापासून धन्यवाद मान मानते ह्या मंडळाचा आणि आपल्या ग्रामस्थांचा पण. आणि माझ्या काकांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा, त्यांना शतायुष्य लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना.
सर, काय सांगाल, आज राबगाव या ठिकाणी मारुती शेठ पडवळ यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक विधायक लोकाभिमुख उपक्रम राबवले जात आहेत, काय सांगाल?
अ, आमच्या गावातील अ, उद्योगपती सन्माननीय मारुतीशेठ गणपत पडवळ यांच्या वाढदिवसानिमित्त गेल्या आठ वर्ष हा उपक्रम सुरू आहे. खरं म्हटलं तर आमच्या गावातील एक अ, सामान्य कुटुंबातून जन्माला आलेले एक असामान्य कर्तृत्व असणारे आमचे मारुती शेठ अनेक वर्षापासून मुंबईसारख्या माया अ, म- मायानगरीमध्ये आपल्या व्यवसायाची छाप संपूर्ण मुंबईमध्ये एका बेरिंगसारख्या प्रोडक्टने सुरुवात करणारे आमचे मारुती शेठ पडवळ कुटुंबाची एक आर्थिक परिस्थिती हालाकीची असतानासुद्धा ह्या ह्या पोझिशनला आज आमचे शेठ पोचलेले आहेत. आणि त्या पोझिशनला पोचलेले असतानासुद्धा ज्यांचं कर्तृत्व जरी असामान्य असलं तरी त्यांचं पाय नेहमी जमिनीवर असतं, असे आमचे मारुती शेठ पडवळ. आणि यांच्या या वाढदिवसानिमित्त हा वयाचा चौ चौऱ्याहत्तर वाढदिवस आहे. पुढच्या वर्षी अमृत महोत्सव कार्यक्रम या ठिकाणी साजरा होणार आहे. आणि म्हणून या कार्यक्रमानिमित्त वरदायिनी मित्र मंडळ आणि राबगाव ग्रामस्थ यांच्या वतीने हा म्हणजे रक्तदान शिबिर, मोतीबिंदू शिबिर आणि डोळी तपासणी शिबिर असे तिन्ही शिबिर या ठिकाणी या ठिकाणी आयोजित केलेले आहेत. आणि हे आयोजित करत असताना आमचे पडवळ शेठ नेहमी सांगतात की तुमचा गावाच्या वतीने जो जो कार्यक्रम होईल त्या कार्यक्रमात मी स सगळ्या कार्यक्रमात सहभागी घेईल. सगळ्यांना ज्ञात आहे, ग्रामस्थांना माहिती आहे, सुधागड तालुक्यातल्या सर्व ग्रामस्थांना माहिती आहे की राबगाव गावासाठी या व्यक्तीने अनेक उपक्रम राबवलेले आहेत. मग आमच्या गावातील मंदिरं असतील, आमच्या गावातील इतर काही कामं असतील, ते काम जेव्हा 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 ग्रामस्थ मंडळ किंवा इतर कुठलेही मंडळ जेव्हा साहेबांकडे घेऊन जातात त्यावेळेला तो कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने ते साजरा करतात. याच फक्त सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की हा कार्यक्रम करत असताना संपूर्ण गावाचं सहकार्य वड पडवळ शेठला कालही होतं, आजही राहणार आहे आणि ह्यापुढेही ह्या कार्यक्रमासाठी शेठसाठी आम्ही कोणतीही गोष्ट करायला तयार आहोत, एवढंच मी या ठिकाणी म्हणेल.
सर, काय सांगाल, काय नाव आपलं आणि एकूणच आज ज्या पद्धतीनं या ठिकाणी पडवळ साहेबांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रम ठेवलेले आहेत, काय आपली भावना आहे आज वाढदिवसानिमित्त?
माझे नाव मोहन ओसवाल, राहणार पाली.
माझे मित्र, परममित्र मारुतीशेठ पडवळ यांना आज चौऱ्याहत्तर वर्ष पूर्ण झाली. त्याच्याबद्दल मला खूप आनंद झाला आहे आणि त्याचं त्याच्याबद्दल त्यांनी रक्तदान शिबिर, डोळ्याचं शिबिर हे इथे ठेवलं आहे, ते पाहून खूप मी भारावून गेलो. तसंच पुढच्या वर्षी पंच्याहत्तरावी त्यांची इथे थाटामाटाने साजरी व्हावी ही माझी इच्छा आहे आणि ती पूर्ण होईल.
शाळेमध्ये होणार.
धन्यवाद.